पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातले महात्मा गांधी यांच्यानंतरचे सर्वात प्रभावशाली नेते असल्याचे अमेरिकी काँग्रेसचे सदस्य रिच मॅकॉर्निक यांचे गौरवोद्दार जागतिक अवकाश आणि विमान वाहतूक क्षेत्रात आज भारत वेगानं विकसित होणारं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताच्या भेटीवर आलेले पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना यांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं समारंभपूर्वक स्वागत भारत हा पॅराग्वेचा उल्लेखनीय भागीदार असल्याचे पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांचे प्रशंसोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर आलेले पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष आगो पेना पलासी ओस यांच्यात नवी दिल्लीत महत्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा दहशतवादाविरोधातल्या भारताच्या भूमिका मांडण्यासाठी भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू भारतासोबत उभं राहण्याची वचनबद्धता अनेक देशांकडून व्यक्त दोन शिष्टमंडळांच्या दौऱ्यांची यशस्वी सांगता केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज पुणे दौऱ्यावर विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या कृषी हॅकॅथॉन कार्यक्रमात सहभागी होणार केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत सहकार क्षेत्रातल्या जगातल्या सर्वात मोठ्या अन्नधान्य साठवणूक योजनेची आढावा बैठक संपन्न वैद्यकीय पदव्युत्तर पदवी पद्वित अभ्यासक्रमासाठी येत्या पंधरा तारखेला होणारी असलेली नीट परीक्षा पुढे ढकली परीक्षेची नवी तारीख लवकर जाहीर करणार अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया नोंदणीसाठी पाच जून दुपारी दोन वाजेपर्यंत मुदतवाढ दिल्याची शालेय शिक्षण विभागाची माहिती बीकेसीतील तीन भूखंडांच्या भाडेपट्ट्यातून एमएमआरडीए मिळाले तीन हजार आठशे चाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांना वाटपपत्र प्रदान हेरगिरी प्रकरणी दहशतवाद विरोधी पथकानं अटक केलेल्या रवींद्र वर्माला पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात अंतिम लढत आणि आयसीसी महिला एक दिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत रंगणार स्पर्धा